तुळजापूर तालुक्यातील अणदूर गावातील महादेव गल्ली येथील अष्टविनायक गणेश मंडळाने यंदा झपाटलेला बंगला हा थरारक देखावा उभारून गणेश भक्तांचे विशेष लक्ष वेधून घेतले आहे. दरवर्षी वेगवेगळ्या विषयावर भव्य सजावट करणारे हे मंडळ यंदा सामाजिक संदेशासोबत रहस्य व रोमहर्षकतेची झलक असलेला हा देखावा साकारत आहे. या देखाव्यात भूत बंगल्याचे वातावरण निर्माण करून ध्वनी प्रकाश योजना, विविध पुतळे, धूर व रंगीत दिवे याचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे गावातील लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच थरारक अनुभव मिळत असून प्रेक्षक गर्दीने हा देखावा पाहण्यासाठी येत आहेत. अष्टविनायक मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून मेहनत घेऊन हा देखावा साकारला आहे. यामध्ये स्थानिक तरुणांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आहे. अणदूर गावातील गणेश भक्त व आसपासच्या पंचक्रोशीतील नागरिकांसाठी हा झपाटलेला बंगला आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. गणेशोत्सवाच्या काळात मंडळाच्या परिसरात सतत गर्दी होत असून गणेश भक्तांची उत्सुकता आणि श्रद्धा यामुळे वातावरण अधिक मंगलमय झाले आहे. या देखाव्यासाठी अष्टविनायक गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले आहे. धन्यवाद.
चला चला, काय नाही, चला. चला.